नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. मी आज तुम्हाला दाखवते शेवग्याची भाजी. ही शेवग्याची भाजी साफ करण्यापासून सगळं पूर्ण तुम्हाला रेसिपी दाखवते, शेवटपर्यंत बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कशी करायची ही समजेल. नाही, सोप्या पद्धतीने लगेच होते ही भाजी, पण थोडं साफ करायला थोडा वेळ लागतो. ही भाजी मी बाजारातून आणली आणि ती भाजी आता मी एका सुपामध्ये काढली आणि भाजी ती आपण आता साफ करूया. त्याची फक्त पानं पानं घ्यायची, देठं घ्यायची नाही, थोडी कडू लागतात म्हणून आपण ती नुसती पानं पानं घ्यायची. थोडं हे केलं की आपली ती पानं थोडीशी निघतात आणि नंतर आपण ही भाजी साफ करायची. बघा, अशा प्रकारे ही भाजी साफ करायची, नुसती पानं पानं घ्यायची. त्याची देठं थोडी कडक असतात, ती मग शिजली जात नाही ना, म्हणून ती देठं अजिबात घ्यायची नाही. नुसती पानं अशी साफ करून भाजी साफ करायची. ही भाजी चवीला खूप छान लागते. अशी आपण सगळी भाजी आता साफ करून घेऊया. ही भाजी आपल्याला ज्यांना शुगर आहे ना त्यांनी मुद्दाम ही भाजी खायची, म्हणजे शुगर थोडा कंट्रोलमध्ये येतो. शेवग्याची भाजी महिन्यातून एकदा तरी शुगरवाल्यांनी खायची, खूप छान असते आणि शुगर पण कंट्रोलमध्ये राहते. ही साफ करून आता मी घेतली. आता पूर्ण अशी ह्याच्यात लेट राहता कामा नये, एकसुद्धा लेट असा राहता कामा नये. अशी पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे ती पानं सगळी खाली गळतात, देठं सगळी अशी खाली राहतात. मग ती जाड देठं असतात ना, पानं संपूर्ण निघाली जातात. नंतर थोडी सुपाने आपण हे केलं ना की देठं पुढे येतात, पुढे पुढे देठं येतात. अशा प्रकारे आपण ही भाजी आता साफ करून घेतली. झाली भाजी साफ. ही भाजी आपण चिरून घेऊया. मी पहिला धुतली नाही, कारण का नंतर ती चिरायला खूप कठीण होते, म्हणून पहिला चिरून घ्यायची, बारीक चिरायची भाजी आणि नंतरही धुवायची, कारण पहिला धुतली तर हाताला आपल्या चिकटते आणि ती बारीक चिरता येत नाही, म्हणून आधी भाजी चिरून घ्यायची. खरं तर पालेभाजी आपण पहिला धुतो, पण ही भाजी पहिला नाही धुवायची, नंतर चिरून झाल्यानंतर धुवायची. सगळी अशी चिरून घेतली मी भाजी, बारीक चिरायच्या. भाजी बारीक चिरली की छान शिजते पण. ही भाजी आपण असे थंडी असेल त्यावेळेस मुद्दाम खायची असते, गरम असते ना भाजी, खूप गरम असते ही थोडी, म्हणून ती थंडीच्या सीझनमध्ये खाल्ली तर खूप चांगली असते. आणि ही भाजी पावसाळ्यात खूप प्रमाणात येते. आणि ही भाजी गोकुळाष्टमीच्या दिवशी सर्वजण मुद्दाम म्हणून कृष्णाला हा नैवेद्य भाजीचा लागतो, शेवग्याच्या भाजीचा, म्हणून ती शेवग्याची भाजी थोडी तरी करावी आणि त्याचा कृष्णाला नैवेद्य दाखवायचा असतो.
आणि आत्तासुद्धा भेटते बाजारात, आता पावसाळ्यामध्ये ही भाजी भरपूर येते. अशी एका चाळणीमध्ये आता काढून घ्यायची भाजी चिरलेली आणि हिला स्वच्छ धुवायची. सगळी भाजी मी आता काढून घेतली ही बघा अशा प्रकारे. आणि आता आपण एक नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायची. ही अशी नंतर धुतली की ही आपल्याला स्वच्छ धुवायला पण मिळते आणि छान, आणि पण कापलेली पण बारीक मिळते ना, म्हणून अगोदर कापायची. अशी साफ धुवून घ्यायची भाजी. भाजी धुतली की आपण ती आता मग नंतर मी कुकरला लावणार आहे, किंवा तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा शिजायला ठेवली तरी चालेल. एक 2-3 वेळा उकळी आली की झाली ती भाजी लगेच शिजते. पण माझ्याकडे छोटा कुकर आहे तर मी कुकरमध्ये 1-2 शिट्या लावणार आहे, म्हणजे पटकन ती शिजून जाते. 2च शिट्या, 2 ग्लास पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि थोडं वरून तेल टाकायचं. तेल टाकलं की कसं वरती पाणी येत नाही शिट, मग थोडा अर्धा चमचा तेल घातलं आणि कुकरला झाकण लावून एक मी आता 2 शिट्या काढून घेणार आहे. असं आपल्या प्रकारे आपल्या झाल्या त्या 2 शिट्या आपल्या कुकरच्या झाल्या. नंतर मी एका नंतर गॅसवर कढई ठेवते ताप, आणि कढईमध्ये थोडं तेल थोडं जास्त घाला, कारण या भाजीला थोडं तेल जास्त लागतं. एक 3 ते 4 चमचे मी तेल टाकले. आणि ही आता उकडलेली भाजी आहे ती आपण अशी घट्ट पिळून घ्यायची, म्हणजे त्यातलं पाणी संपूर्ण काढून घ्यायचं, पाणी साफ निघालं पाहिजे. असं पिळून घ्यायची भाजी आणि थोडी हाताने अशी सोडायची, कारण ती चिकटली जाते ना, म्हणून ती अशी सोडली पाहिजे. सगळी भाजी पिळून घ्यायची. भाजी चवीला खूप छान लागते, जो खात नसेल तो पण खाईल भाजी, एवढी छान लागते भाजी ही. सगळी पिळून घेतली आणि थोडी सोडवायची भाजी. सोडली ना चिकटलेली असते ना, त्याचे गट्टे होतात म्हणून ते असे सोडले जायचे. नंतर एक 7 ते 8 लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि लसूण चांगला ठेचून तेलामध्ये आता टाकायचा. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की लसूण टाकायची. लसूण टाकली की मी एक मोठ्या आकाराचे 2 कांदे चिरून घेतले आणि एक 4 ते 5 मिरच्या. आता मिरच्या टाकल्या. नंतर 1-2 मोठे बारीक चिरलेले कांदे, कांदा थोडा जास्त घालायचा म्हणजे भाजी छान होते.
चांगला कांदा लालसर होईपर्यंत हे करायचा, शिजवून घ्यायचा. आणि नंतर थोडंसं ना आपण मीठ टाकूया. मीठ टाकल्याने कांदा लवकर गुलाबी रंग येतो आणि त्याला भाजला जातो चांगला, थोडा मऊ पडतो एकदम. असा कांदा चांगला लालसर होईपर्यंत करायचा. नंतर त्याच्यात एक अर्धा चमचा हळद टाकायची. हळद जर तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाही टाकली तरी चालते, पण हळदीने थोडा कलर छान येतो, भाजी छान दिसते. आणि नंतर ही भाजी आपण पिळून घेतलेली भाजी त्याच्यामध्ये कांद्यामध्ये टाकायची. भाजी पण बघा कशी छान शिजली ना 2 शिट्ट्यांमध्ये. अशी टोपामध्ये सुद्धा शिजते, तुम्ही टोपामध्ये शिजत घातलात तरी. अशी चांगली मिक्स करून घ्यायची. कांदा चांगला मिक्स झाला पाहिजे, भाजीला लागला पाहिजे, चांगला ढवळून घ्यायची भाजी. अशी ढवळली की भाजी की त्याच्यामध्ये आपण आता नंतर थोडं मीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचं भाजीमध्ये, कारण कांद्यामध्ये आपण थोडं टाकले त्यानुसार टाका, चवीनुसार आपण मीठ टाकूया. आणि ही भाजी चांगली आता परतून घ्यायची. आणि नंतर आपण याच्यावरती आता एक 2 ते 5 मिनटं आपण झाकण मारून घेऊया. जास्त वेळ नाही, 5 मिनटं मारलं तरी बस. आपण आता झाकण मारूया आणि बारीक गॅसवरती ठेवूया. 5 मिनटानंतर आपण पुन्हा झाकण काढायचं आणि पुन्हा ती ढवळून घ्यायची भाजी. अशी सगळी मिक्स झाली पाहिजे. वास पण छान येतो या भाजीचा. ओलं खोबरं घालायचं आहे आपल्याला. ओलं खोबरं थोडं जास्त घाला. थोडं ओलं खोबरं घालून पुन्हा ती ढवळायची भाजी. संपूर्ण खोबरं त्याला लागलं पाहिजे भाजीला. असं चांगली मिक्स करून घ्यायची. अशी चांगली मिक्स झाली की आपण पुन्हा आता 2 मिनटं झाकण लावूया, म्हणजे कसं जरा खोबरं सगळं भाजीला लागेल म्हणून ते आपण आता झाकण मारायचं 2 मिनटासाठी, जास्त नाही, 2 मिनटासाठी खोबरं लागलं पाहिजे म्हणून. हे 2 मिनटांनी पुन्हा आपण झाकण काढलं बघा, आता झाली माझी भाजी तयार. आणि ही भाजी गोकुळाष्टमीला मुद्दाम करा, कृष्णाला नैवेद्य दाखवावा लागतो.
ही भाजी तुम्ही भाकरी, गरम गरम तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी याच्यासोबत खूप छान लागते भाजी ही, किंवा चपातीसोबतसुद्धा छान लागते. एकदा तुम्ही करून तरी बघा, खूप छान आहे. आणि ही पावसाळी भाजी आहे, पावसातून आपल्याला ही भाजी जास्त मिळते. अशी झाली भाजी, शेवग्याची भाजी माझी तयार.